नाव घेऊन आपण काम करतो, त्या व्यक्तींच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने हा गुणगौरव सोहळा करण्यात आला. एक आठवड्यापूर्वी मंत्रालयामध्ये असाच एक कार्यक्रम झाला. असा गुणगौरव सोहळा संयुक्त जयंती निमित्ताच्या निमित्ताने, त्याच्या आधी साधारणतः एप्रिलमध्ये आम्ही मार्च एप्रिलमध्ये काहीतरी आमदार निवासमध्ये हा कार्यक्रम घेत असतो. संयुक्त जयंतीच्या निमित्ताने अनेकांच्या आम्ही विविध सत्कार करतो. मंत्रालयामध्ये असा सत्कार झाला, अनेक गुणगौरव काही लोकांचे करण्यात आले. त्याचीच आठवण इथे झाली की समाजामध्ये जे काही विशिष्ट काम करतात ती लोक दुर्लक्षित राहतात, त्या लोकांकडे कोणाचं लक्ष नसतं. अशा काही संस्था आहेत की ज्या या लोकांकडे लक्ष देतात, जे लोकांकडे लक्ष देऊन त्या लोकांच्या कामाचं कॉग्निजन्स घेतलं जातं आणि त्यांना कामाच्या बदल्यामध्ये काय कौतुक म्हणजे काय, एक शील आहे, बुके आहे, पण कमीत कमी झालं तेवढा उत्साह वाटतो की मी जे काम करतो त्याच्यात मला कोणीतरी लक्ष देत आहे. खरं तर ही लोक ध्येयाने काम करत असतात, एका वेगळ्या ध्येयाने काम करत असतात. यांची काही अपेक्षा नसते की माझा कोणी सत्कार करावा, मला काही बक्षीस द्यावं, ते आपल्या आपली कामं करत राहतात. त्याच्यात काही लोक तर असे मी त्यांना चांगला पर्सनली ओळखतो की अजिबात कसलंच त्यांना काही कोणाचं घेणं नसतं, देणं नसतं, तर आपलं आपलं काम करत राहतात. कोणी त्यांना बोलवलं न बोलवलं, त्यांना सत्कार करा न करा, याला समाजसेवा म्हणतात. तर समाजसेवेच्या नावाखाली काही संस्था उघडायच्या, त्या संस्थेच्या नावाखाली काहीतरी घेत राहायचं आणि लोकांनाही त्याच्या माध्यमातून काही वेळा मागणी करून त्रास द्यायचा, असं न करता काही लोक असे आहेत जे निस्वार्थ भावनेने काम करत असतात.
त्यांचे काही काहींची तर संस्था पण इंडिव्हिज्युअलच काम करत असतात. अशा अनेक चेहरे या भुसावळच्या शहरामध्ये आहेत की जे आज निस्वार्थ भावनेने काम करत असतात. त्यातले काही चेहरे राहुल तायडे आणि त्यांच्या टीमने निवडले, त्यांचा सत्कार काहींचा झाला, काहींचा होईल. त्या निमित्ताने एवढंच सांगतो की अशी काम करणारे लोक खरी जगावेगळी लोक असतात. त्यांना कुठलं इलेक्शन लढवायचं नसतं, त्याला त्यातला काही फायदा घ्यायचा नसतो, फक्त मला समाजाचं काहीतरी मी देणं लागतो या भावनेतून समाजाची सेवा करायची एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये असतं. त्याच्यातलीच एक व्यक्ती काही काही नावं अजून मला विचारले असेल तर काही नाव सुचवलीच. एक व्यक्ती जो झाडच लावत राहतो, हा आमच्या रोटरीमध्ये आहे तो नाना पाटील, काय नाव त्याला? नाना कोणता रोटरीचा मेंबर, तो झाडं लावतो, जंगले जंगले नाव आहे का?
जंगले म्हणून आहे, झाडं लावतात स्वतःचे आणि आपला रणजित खरारे पण आहे.
रणजित खरारे, रणजित खरारे म्हणून एक पोरगा आहे,
त्यांनी भाऊ वाढदिवस पण साजरा करतो तो झाडाचा.
त्याचं काहीच नाव नाही. तो काय करतो, ते जुगादेवीला जातो, तिथे झाड लावून बसतो. कोणी झाड लावलं त्याला पाणी देत राहणार, झाड जगवत राहतो. त्या लोकांनी लावलेले झाड तो जगवत राहतो. आणि रोटरीच्या माध्यमातून काही झाडं लावली, प्रत्येकाने हौशा हौशाने झाड लावलं, कोणी त्याला पाणी द्यायला गेलं नाही, तो मात्र ते सगळे झाडं जगवत बसला. त्याला काय घेणं नाही की जुगादेवीला कोणी फिरायला येत आहे, तिथे ते झाड लावतायत, त्याची देखभाल तो करतो. तिथे जर तुम्ही लोक जुगादेवीला तर अनेक झाडं त्याने लावली, जगवली, त्याचं त्याचं काम करतो. एक व्यक्ती असा पाहिला जो ते डिवायडर वगैरे त्याला रात्री लोकांना काही दिसत नाही, तो स्टिकर लावत होते, रिफ्लेक्टर. अरे काम छोटंच आहे, पण तो विचार काय त्याचा, अरे रात्री कोणी धडकेल, कोणी मरेल, त्याचा ऍक्सिडेंट होईल, त्याची भावना बघा तुम्ही. एक छोटासा रिफ्लेक्टर लावला, लगेच समोरच्याला दिसतं काहीतरी रात्री की अरे काहीतरी आहे इथे, ऍक्सिडेंट होऊ शकतो, कोणाचा तरी जीव वाचला असेल, तेवढं पुण्य त्याने कमवलं. अशी काही लहान लहान कामं असतात जी कोणाचंच लक्ष नसतं. एक व्यक्ती आहे जो जे बेवारस प्रेत असतात त्याची विल्हेवाट, म्हणजे त्या पोलिसांकडे ते प्रेत येतं, त्याच्यानंतर त्याची विल्हेवाट लावायची असते, त्याला जो काही खर्च येत असेल स्मशानभूमीत जाऊन जाळण्याचा, पुरण्याचा वगैरे सगळी ते एक व्यक्ती करते, स्वतः पुढे येत नाही, काही नावही सांगत नाही. पण असे लोक या जगामध्ये आहेत की जे निस्वार्थ भावनेने काम करतात. अशा लोकांसाठी खरं तर हे हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यातल्या काही लोकांना राहुलने आणले इथे, काही लोक राहिले. पुढच्या जर मला विचारलं तर मी काही नाव सुचवू, बरीचशी लोक माझ्याकडे येत असतात, मला माहिती असतात. पण त्या लोकांना मी धन्यवाद देतो की आमच्यासारख्या राजकारणाच्या हिशोबाने आम्ही काही काम करत नाही. म्हणजे पुढे स्वच्छता मोहीम आहे तर झाडू मारणार आहे, फोटो काढणार आहे, फोटो काढले की गेले, नंतर सफाई झाली नाही झाली की माहिती. पण काही काही लोक इमानदारी इमानदारी ती कामं करत असतात. ते खरे समाजसेवक, ते खरं काम करणारे लोक आहेत. म्हणून अशा लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. कार्यक्रम घेणाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की असे चांगले कार्यक्रम आपण घेत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.